हाय हॅलो एव्हरीवन, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सर्व, मजेत ना? तर आजची आजचा आपला व्हिडिओ स्टार्ट करते मी संध्याकाळचा, कारण थोडासा चार्जिंगचा इश्यू आहे, त्याच्यामुळे मला ब्लॉग्स शूट करता येत नाही आहेत आणि प्लो पोस्टही लेट होणार आहेत आपले ब्लॉग्स, तर त्याच्यासाठी सर्वात आधी सॉरी सर्वांना. आणि आजचा व्हिडिओ मी संध्याकाळी शूट करते, कारण सकाळपासून मोबाईलला अजिबात चार्ज नव्हतं त्याच्यामुळे. तर आज मी आम्ही जाणार आहे गावी रत्नागिरीला. तर आम्ही आलेलो, थोडंसं सामान होतं आमचं, तर ते नेण्यासाठी, म्हणजेच हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि आता ते आम्ही घेऊन जाणार आहे. तर त्याच्यानंतर मग मी गावच्या रूमचंही, आमच्या नवीन रूमचंही होम टूर करणार आहे. आणि मी रत्नागिरीला सेटल होते त्याच्यामुळे. तर आजचा प्रवास आपला कोकण रेल्वेचा असणार आहे, तेही मी दाखवणार आहे तुम्हाला. तर भेटू आणि असेच कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओमध्ये. आज काय काय दाखवता येणार आहे तेवढं मी दाखवणार आहे. आणि let's see, let's continue. Train आली आहे.
दे हा दे आता, दे हा दे, तो दे आधी, हा दे, हा तो दे, दे तो बस खाली, खाली बस. काय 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 हॅलो, how are you? मला
हॅलो, तर आम्ही रेडी झालो आहे निघायला आणि आता आम्ही निघणार आहे गावी जायला. बघू तेच.
अरे मजबूरी तो देखो, आदमी कैसा है कैसा नहीं है। अच्छा खासा आदमी है तो चलो ठीक है, चल के नहीं आया तो आप उतार सकते हो। अब किसी के पास सामान है, कोई नहीं चल सकता, उसको उतारोगे तो अच्छा लगेगा।
ट्रॅफिक बघा किती जास्त आहे, खूप जास्त ट्रॅफिक आहे.
सौ रुपये ले रहे हैं घंटा।
सो आता विरार स्टेशनला आलो आहे आम्ही. मला विरारवरून बोरिवली ट्रेन भेटले, आता वसईला जाऊ.
कष्ट केलेत आम्ही, कष्टाचा घाम आणि एवढं सामान. एकदा एक्सप्रेसमध्ये गेलं की टेन्शन नाही. लोकल ट्रेनचा प्रवास.
आताच बॅटरी झाले पुढे काय एवढं सामान घेतलं.
थकलास.
नानाचा सोपारा.
मला पण. फायनली पोहोचलोय वसईला. आता ट्रेनची वाट बघतोय. थोडं सामान आहे. Let's see. आता गाडी आलेली आहे आमची, बघू शकताय. बघू डबा कुठे लागतोय. हा एम टू आमचा डब्बा आहे. इथे इथेच येईल. हा बा इथेच आला. हा, एम थ्री आमचा डब्बा.
हा आमचा डब्बा आहे. सिटी.
सो फायनली आम्ही निघालोय.
सो फायनली हे बघा, जेनी दिसत नसेल, जेनी झोपलेली आहे.
घेतलाय पनवेलला.
चला.
Hi hello good morning. तर आम्ही पोचलो उक्षीमध्ये, सकाळचे साडेचार वाजलेत आणि आता ल लवकरच रत्नागिरीमध्ये पोचू. सो फायनली रत्नागिरीला उतरलो आहे आता आम्ही आणि स्टॉलवर चहा प्यायला थांबलो.
इथे
आलोय रत्नागिरीला आहोत आम्ही अजून. आता हळूहळू सामान नेतोय कारण सामान जास्त आहे, त्याच्यामुळे थोडा टाईम जातोय. अजूनही गाडी आमची सुटलेली नाही इथून. खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. आम्ही ए सीने आलो तर खूप छान आणि खूप लवकर संपला प्रवास, त्याच्यामुळे वाटलंच नाही प्रवास झालेला सारखा. पण नक्कीच लॉंग प्रवास करूच आम्ही लवकरच ए सीने. बघ. आणि आता एक एक सामान नेतोय आम्ही. जॅक पुढे थोडंसं सामान घेऊन गेलाय, तर परत येईल आणि मग जाऊ पुढे, दाखवेन तुम्हाला. फायनली आलोय वरती स्टेशनला आणि आम्हाला गुफरान दादा न्यायला आलेत.
आणि आता मी संपूर्ण
Let's go.
ये रे.
ताई घेतलात की गाडी?
कबड्डी.
आहे ना, मोमो आहे त्याचे ना. काय ग?
हा
इकडून इकडून सेम बाबू.
होय, सेमच दिसतोय. सो फायनली पोचलोय आम्ही घरी. तर आता इथेच ब्लॉग मी एंड करते. ते भेटू नवीन व्हिडिओमध्ये आणि असंच प्रेम देत राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिले त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आता आम्ही थोडा वेळ आराम करू आणि नंतर बघू. भेटू नेक्स्ट व्हिडिओ.